नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं marathi shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपण या चॅनलवर अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग आतापर्यंत प्रसारित केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तुम्ही आम्हाला कमेंट करता, आमचे व्हिडिओ लाईक करता, शेअर करता, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही नवनवीन प्रकारचे तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तुम्हाला ह्या हा फोटो बघून लगेच लक्षात आला असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत. बघा, पाण्याचे असंगत आचरण आपण पुस्तकामध्ये शिकतो, पण पाण्याचे असंगत आचरण ही संकल्पना आपली काही अशी म्हणावी तितकी म्हणजे क्लिअर होत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पाण्याचे असंगत आचरण म्हणजे काय, ते कसं असतं, ही सगळी संकल्पना तुमची नक्कीच क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, तर बघा, हे पाण्याचे असंगत आचरणाचं एक उदाहरण आहे इथं, जे की आपण पाठ्यपुस्तकामध्ये शिकत असतो. आपण पाण्याचं असंगत आचरण शिकताना नेहमी पाहतो की वर बर्फाचा थर असतो आणि खाली काय सजीव जिवंत राहतात, म्हणजे मासे किंवा वेगवेगळ्या वनस्पती पाण्यामध्ये जिवंत राहू शकतात. एवढंच आपल्याला पाण्याच्या असंगत आचरणाबद्दल माहिती आहे. पण नेमकं पाण्याचं असंगत आचरण म्हणजे काय ते आता आपण व्यवस्थितपणे अभ्यासूया. बघा, इथं दुसरं एक चित्र दिसतंय तुम्हाला इथं. आता पाण्याचं असंगत आचरण म्हणजे काय त्याच्या आधी तुम्हाला एक थोडीशी माहिती सांगतो, ती अशी की बघा, कोणत्याही वस्तूला आपण जर उष्णता दिली तर ती प्रसरण पावत असते. बघा, जसं की आपण पाणी एखाद्या चुलीवर किंवा गॅसवर, शेगडीवर कशावर जर तापवायला ठेवलं तर ते पाणी काय होत असतं, प्रसरण पावत असतं. आणि प्रसरण पावत असल्यामुळे त्याचं आकारमान काय होतं, वाढतं, त्याचा व्हॉल्यूम वाढतो आणि व्हॉल्यूम म्हणजेच आकारमान वाढल्यावर त्याची घनता काय होत असते, कमी होत असते. हे आपण विज्ञानामध्ये शिकलेलो आहोत. बघा, कोणतीही वस्तू, पाणीच नाही, तुम्ही कोणत्याही वस्तूला जर उष्णता दिली तर ती वस्तू काय होत असते, प्रसरण पावत असते. जसे जशी आपण त्याला उष्णता देत राहू तशी तशी ती वस्तू काय होत असते, प्रसरण पावत असते. आपण जेव्हा पाण्याला उष्णता देतो त्यावेळेस पाणीसुद्धा काय होत असतं, प्रसरण पावत असतं. आणि पाणी आपण थंड करत गेलं तर ते काय होत असतं, आकुंचन पावतं. हे नैसर्गिक आहे, कोणत्या वस्तूसोबत काय होतं, घडत असतं. बघा, इथं एक तुम्हाला एक आकृती काढून दाखवली मी इथं. समजा एक शंभर डिग्री सेल्सिअस तापमानाचं पाणी आहे आणि ते पाणी आपण थंड थंड करत जर चार डिग्री सेल्सिअसपर्यंत नेलं तर ते काय होतं, आकुंचन पावतं. हे नैसर्गिक आहे बघा, कारण बघा कोणत्याही वस्तूचं तापमान आपण जर कमी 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 करत गेलो तर ती वस्तू नैसर्गिकरित्या काय होत असते, आकुंचन पावत असते. हे निसर्गाच्या नियमाला धरू नये, विज्ञानाच्या नियमाला धरू नये. पण पुढं मात्र वेगळं घडतं. काय घडतं पुढं, ज्यावेळी चार डिग्री सेल्सिअसपासून आपण पाण्याचं तापमान शून्य डिग्री सेल्सिअसवर करतो, म्हणजे कमी करतो, त्यावेळेस पाणी आकुंचन पावायला पाहिजे, मात्र असं घडत नाही, तर त्याच्या उलट घडतं. काय घडतं, तर पाणी प्रसरण पावतं. पाणी प्रसरण पावतं म्हणजे काय होतं, त्याचं आकारमान वाढतं आणि आकारमान वाढलं की पाण्याची घनता कमी होते. आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे, शून्य डिग्री सेल्सिअसवर पाणी ज्यावेळेस जातं त्यावेळेस पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये होतं. मग तुम्ही बघितलं असेल, आपण एखादा बर्फाचा तुकडा जर पाण्यामध्ये टाकला तर तो पाण्यावर तरंगतो. मग का तरंगतो? तर पाण्यापेक्षा त्या बर्फाची घनता काय असते? कमी असते आणि तो बर्फ काय होतो? पाण्यावर तरंगतो. कशामुळे तरंगतो? तर कारण तो पाण्यापेक्षा हलका असतो. मग याला पाण्याचे असंगत आचरण म्हणतात. कशामुळे म्हणतात? कारण निसर्गाच्या नियमानुसार किंवा विज्ञानाच्या नियमानुसार शंभर डिग्री सेल्सिअसपासून ज्यावेळेस आपण पाणी चार डिग्री सेल्सिअसपर्यंत आणतो त्यावेळेस ते बरोबर आकुंचन पावत जातं. पण पुढं चार डिग्री सेल्सिअसपासून शून्य डिग्री सेल्सिअसपर्यंत ज्यावेळेस त्याची आपण उष्णता कमी करतो त्यावेळेस ते आकुंचन पावण्याऐवजी काय होतं? प्रसरण पावतं. म्हणजे हे याला संगत नाही आहे, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? पाण्याचे असंगत आचरण. ते त्याला अजिबात सुसंगत नाही, म्हणूनच त्याला काय म्हटलं जातं? पाण्याचे असंगत आचरण. आणि म्हणूनच बर्फ काय होतो? पाण्यावर तरंगलेला दिसतो. आणि म्हणूनच बघा, मी पहिल्यांदा तुम्हाला चित्रामध्ये दाखवलं होतं की बर्फाळ प्रदेशात किंवा हिमप्रदेशामध्ये असे तलाव असतात पाण्याचे किंवा पाण्याचे जे ठिकाणं असतात त्या ठिकाणामध्ये काय होतात, वरून बर्फाचा थर असतो आणि त्या बर्फाखाली पाणी असतं आणि त्या पाण्यामध्ये काय होतात, जलचर किंवा वनस्पती जिवंत राहू शकतात. मग ते कशा जिवंत राहू शकतात आपण याच्या आधी पाहिलं, पण इथं सुद्धा आपण आपण डबल समजून बघू. बघा, इथं सुद्धा तुम्हाला पाण्यामध्ये वेगवेगळे तापमान दाखवलेत. इथं समजा सगळ्यात तुम्ही तळाला जर पाहिलं तर पाण्याचं तापमान आहे चार डिग्री सेल्सिअस. पुन्हा इथं कमी झालंय, वर जसं जाईल तसं तीन डिग्री सेल्सिअस झालंय. वर तीन डिग्री सेल्सिअस म्हणजे याचा अर्थ काय आहे, पाणी तिथं प्रसरण पावलंय म्हणजे त्याची घनता कमी झाली, म्हणून चार डिग्री सेल्सिअसपेक्षा तीन डिग्री सेल्सिअस पाणी काय झालं, त्याच्यावर तरंगलंय. त्याच्यानंतर दोन डिग्री सेल्सिअसची घनता अजून कमी झाली कारण ते प्रसरण पावलंय, त्यामुळे काय झालं, ते पुन्हा या तीन डिग्री सेल्सिअसवर तरंगलंय. पुन्हा दोन डिग्री सेल्सिअसपेक्षा एक डिग्री सेल्सिअस पुन्हा ते अजून त्याची घनता कमी झाली. असे पाण्याचे आपल्याला वेगवेगळे थर पाहायला भेटतील. आणि असं होत होत जेव्हा ते शून्य डिग्री सेल्सिअसवर जाईल तेव्हा त्या पाण्याचं काय होतं, बर्फ तयार होतं आणि बर्फाचा एक थर त्या पाण्याच्या तलावावर म्हणा किंवा त्या पाण्याचं जे काही स्रोत असेल त्या स्रोतावर असा तरंगलेला दिसतो. आणि मग काय होतं, या बर्फाच्या खाली काय होतं, पाणी तसंच राहतं आणि त्याच्यामध्ये मासे, जलचर वनस्पती वगैरे काय होतात, जिवंत राहतात. मग तुम्ही म्हणताल बघा की शून्य डिग्री सेल्सिअसचा जो थर आहे म्हणजे बर्फाचा जो थर आहे त्या बर्फाच्या थराच्या वर शून्यपेक्षा कमी तापमान असतं म्हणजे मायनसमध्ये तापमान असतं. मग मायनस दहा असू शकतं, मायनस पंधरा असू शकतं, मायनस वीससुद्धा असं तापमान असू शकतं. मग हे इथं मायनस समजा अठरा डिग्री सेल्सिअस तापमान आहे किंवा मायनस पंधरा डिग्री सेल्सिअस या बर्फाच्या वर तापमान आहे, मग इथं चार डिग्री सेल्सिअस असं का होतं? तर कारण बर्फ त्यांच्यामध्ये आणि बर्फ हा काही उष्णतेचा दुर्वाहक आहे. बर्फ उष्णता वाहून नेऊ शकत नाही किंवा बर्फ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उष्णतेचं संक्रमण करू शकत नाही. म्हणून इथं मायनसमध्ये जरी तापमान असलं तरी इथं चार डिग्री सेल्सिअस म्हणजे प्लसमध्ये तापमान राहणार आणि याच्यामधले जे प्राणी असतील, वनस्पती असतील ते काय होणार, जिवंत राहू शकतात. बघा म्हणजेच काय, तर बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक पदार्थ असल्यामुळे पाण्याचं तापमान बाहेर जात नाही आणि बाहेरचं तापमान पाण्यामध्ये येत नाही. त्यामुळे इकडचं तापमान इकडं वेगळं राहतं आणि बर्फाच्या खालचं पाण्यातलं तापमान वेगळं राहतं आणि जलचर प्राणी जिवंत राहू शकतात. बघा दुसरं एक उदाहरण पाहू आपण.
बर्फाळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचं घर बघा हे असं असतं. आता हे जे घर आहे ते बर्फाच्या छोट्या छोट्या तुकड्यापासून बनवलेलं असतं. म्हणजे आपण जसे विटाचं बांधकाम करतो तसे ते बर्फाचे असे ब्लॉक करतात एवढाले आणि ते ब्लॉक एकावर एक रचून काय करतात, अशा प्रकारचं घर बनवतात. बघा या बर्फाच्या घराच्या बाहेरचा जर विचार आपण केला तर या बर्फाच्या घराच्या बाहेर काय असतंय, मायनसमध्ये तापमान असतं. पण या बर्फाच्या आतमध्ये मात्र मायनसमध्ये तापमान नसतं, ते प्लसमध्ये असतं आणि याच्यामध्ये माणसं सुरक्षित राहू शकतात. मग असं कशामुळे होतं, कारण या बर्फामुळं काय होतं, त्या माणसाला एक कोटिंग तयार होते. कोटिंग तयार होते म्हणजे काय, बर्फ या बाहेरची उष्णता आतमध्ये वाहून आणू शकत नाही आणि आतमधली उष्णता बाहेरसुद्धा जाऊ देत नाही. म्हणजे बाहेरचं तापमान बाहेरच राहतं आणि आतमधील तापमान आत तसंच राहतं बघा. मग यामध्ये लोकं काय करतात, आतमध्ये एक छोटीशी शेकोटी वगैरे करतात. त्या शेकोटीने आतमधलं तापमान काय होतं, उबदार राहतं किंवा गरम राहतं आणि आतमधली उष्णता या बर्फामुळं काय होते, बाहेर जाऊ शकत नाही. कारण बर्फ हा काय उष्णतेचा दुर्वाहक आहे आणि बाहेर जरी मायनसमध्ये तापमान असलं तरी ते बाहेरचं तापमान आतमध्ये येऊ शकत नाही आणि आतमध्ये माणसं काय होतात, व्यवस्थित सुरक्षितपणे असल्या घरामध्ये राहू शकतात. तर बर्फाच्या या घराला इग्लू असं म्हटलं जातं बघा. या घराविषयी जर तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर तुम्ही इंटरनेटवर, यूट्यूबवर जाऊन याविषयी माहिती मिळवू शकतात बघा. तर पाण्याच्या असंगत आचरणासंबंधी अशा प्रकारचे अनेक उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील यूट्यूबवर म्हणा, टी व्हीवर म्हणा. तर ती उदाहरणं तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पाण्याचं असंगत आचरण म्हणजे काय, त्याला असंगत कशामुळे म्हटलं जातं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून नक्कीच समजलं असेल बघा. त्यासाठीच मी पहिली ही आकृती ही तुम्हाला काढून दाखवली होती, कारण हे पाण्याचं एकदम असंगत आहे. असंगत म्हणजे ते बाकीच्या पदार्थांना सुसंगत नाही, म्हणून त्याला असंगत आचरण म्हटलं जातं. ते नक्कीच तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची पाण्याच्या असंगत आचरणासंबंधीची संकल्पना क्लिअर होऊन जाईल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं marathi shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.